नमस्कार मित्रांनो, मी Atul Gaikwad. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. चला एक नवीन तुम्हाला दाखवणार आहे आणि ते तुम्ही केकतड बघितले का कधी? केकतड, तर ते केकतड मित्रांनो नाव ऐकायला तुम्हाला वेगळं वाटत असेल. केकतड आमच्या भागामध्ये केकतड शब्द आहे, तुमच्या भागामध्ये याला काय शब्द आहे हा हे मला नक्कीच कमेंटमध्ये करून सांगायचं आहे. तर मी केकतड तुम्हाला सांगतो, जशी आपण कोरफड असते ना कोरफड, तर ती कोरफड जशी असते, कोरफड असते ती छोटी असते आणि केकतड असते ती जरा मोठी असते. तर हेच मी तुम्हाला दाखवणार आहे. मी आता आहे निसर्गाच्या सान्निध्यात आहे, भरपूर झाडं आहेत तिथं. तर तुम्हाला केकतड कशी आता पहिल्यांदा मी दाखवतोय. चला आपण केकतड तुम्हाला मी दाखवतो. तर आपण चाललो आहे आता मित्रांनो केकतड बघायला. काय झाले थोडंसं, आपण आता एका तलावाच्या खाली आहे, त्याच्यामुळे पाणी वगैरे आहे आणि हिरवंगार इथं आहे, पाणी पण वाहतं आहे खालनं. आपण बघूया आता, बाबळीचे काटे वगैरे आहेत आणि तलावाच्या खाली असल्यामुळे पाणी वाहतं आहे आता इथून. तर आपल्याला जायचं आहे आता हे केकतडपाशी, तुम्हाला दाखवतो मी केकतड कुठं आहे. सर बघूया. काटे खाली आहेत, कुजलेत, काटा जर मोडला तर अवघड असतं. आता ही समोरची झाडं दिसतात ना मित्रांनो, हे बघा इथं पलीकडल्या बाजूला हे सगळे ह्या केकतडीची झाडं आहेत, ही दिसतात ना. आपण जवळ जाता येते का बघू कुठनं, पाणी वाहते जरा. चला आपण थोडं थोडं जवळ जाऊया, बघू, ट्राय करू तिथपर्यंत जायचा. चला थोडंसं आहे, इकडनं रस्ता आहे, जनावर वगैरे इथं येतात खायला. पण कसं आहे हिरवगार कसं दिसतं बघितलं का, छान वातावरण आहे, हिरवगार झालं आहे सगळं. व्हिडिओ काढायला आरती येत असते कधी कधी, पण आज नाही, आज मी एकटा चालू आहे. खेकडे वगैरे भरपूर असतात असल्यामध्ये. हा कसं दिसतंय बघा हे पाणी. आणि हे जे वरनं पाणी आलं आहे ना इकडून वाहत, तर हे आलेलं पाणी मित्रांनो हे तलावातून आलेलं पाणी आहे. आता ह्यात खेकडे सुद्धा असू शकतील. कसं पलीकडे जावं, काय नाही, डायरेक्ट पाय द्यायचा पलीकडे, बिंदास उडी मारायची. हे बघा आलो. चला मित्रांनो, आपण ही समोर जे दिसते ना तुम्हाला, हे बघा ही दिसते का, हेच जे झाड आहे ते मित्रांनो केकतडीचं झाड आहे, केकतड. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ह्या केकतडीला काय ह्याचा उपयोग असेल बरं? ह्याचा काय उपयोग येत नाही. ह्याच्या मधोमध आता एक तुम्हाला मी दाखवतोय, ह्या केकतडीला बघा सुरुवातीलाच ही बघा, आता हे पान आहे तर हे इतकं टोकदार काटा याला, हे बघा इकडनं बघा तुम्हाला दाखवतोय, इतका टोकदार काटा आहे हा बघा हा. आणि हा काटा इतका टोकदार आहे, आग पडते जर टो टोचलं ना तर आग पडते मित्रांनो. आणि ह्या पानाच्या कडने सगळे काटेच आहेत. आता बघा दिसेल तुम्हाला, हळूहळू दाखवतो मी, सगळे काटे आहेत आणि उलटे काटे आहेत, जसे करवतीचे काटे असतात ना तसे काटे आहेत. बघा दिसत असेल तुम्हाला, आता दिसतात का? हां, तर हे बघा सगळे काटे आहेत. तर काय ह्याचा उपयोग नाही, पण ह्या निसर्गामध्ये ह्याचं का योगदान आहे हे सांगता येणार नाही. आणि ह्याला काय होतं, एक मधोमध असा बांबू येतो मोठा, तर तो बांबू जो आहे ना फक्त मधोमध बांबू येतो आणि त्याचा पण उपयोग नाही काय, कोणी आडू वगैरे म्हणून वापरू शकतो, पण ते हलके असते, क्वालिटी त्याची आहे ती हलकी राहते. तर असं असणारं मित्रांनो, ह्याचा फायदा काय काय आहे जर कोणाला असेल ना माहीत तर कमेंटमध्ये शंभर टक्के मला कमेंट करून सांगा बरं मित्रांनो की ह्या केकतडीचा फायदा असा असा आहे. हां, तर बघितलं मित्रांनो केकतड ही ही जी केकतड आहे ही केकतड म्हणून आमच्याकडे प्रसिद्ध आहे. तुम्ही म्हणताल ही केकतड केकतड काय शब्द वापरतोय मित्रांनो, आमच्याकडे ह्या केकतड शब्द आहे खरा तर. आता पाण्याचा बी आवाज इथं झुळझुळ झुळझुळ वाहतोय, मस्त लोकेशन छान आहे, छान म्हणजे एकदम छान वाटायला. तर ही जी केकतड आहे तर इतके काटे आहेत ना हिला, उलटे असे करवतीसारखे काटे आहेत. तर मित्रांनो हेच आणखीन कमेंट करून सांगा की याला काय म्हणतात तुमच्या भागामध्ये आणि उपयोग काय ह्याचा हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. चला, व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. बाय.